हाँ, तो तुमको बुलेट उठ गई.
आ रहा हूँ, आ रहा हूँ, बीड़ी आ रहा हूँ मैं.
हाँ.
आ रहा हूँ, बीड़ को आ रहा हूँ.
अरे अभी पहला
चिट्ठी उठाई गई, लाइव कैमरा हुआ, अंडर सर्विलेंस हुआ, रजिस्टर्ड है गवर्नमेंट से, आपका अपना विश्वास बहाल हुआ या नहीं?
पहले पहले विश्वास नहीं था, अब आने के बाद विश्वास हुआ, जो भी गलत फहमी थी वो दूर हो गई.
नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध अरेबियन ज्वेलर्सच्या लकी ड्रॉमध्ये चार भाग्यवान विजेत्यांना बुलेट बाईक. विश्वास न ठेवणाऱ्यांनी स्वतः ड्रॉमध्ये सहभाग नोंदवून केली खात्री, अफवावर विश्वास न ठेवण्याचे केले आवाहन. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड शहरातील प्रसिद्ध अरेबियन ज्वेलर्स यांनी दिनांक 28 जानेवारी रोजी चौथ्या ड्रॉचे आयोजन केले होते. या भव्य सोहळ्यात चार भाग्यवान विजेत्यांना बुलेट बाईक प्रदान करण्यात आली. हा शानदार कार्यक्रम हॉटेल गोल्डन चॉईस येथे संध्याकाळी 8 वाजता हजारो नागरिकांच्या उपस्थितीत पार पडला. या ड्रॉसाठी मान्यवर ॲडव्होकेट सनाउल्ला इनामदार, इम्रान जागीरदार, हमीदभाई उर्फ पालेखान, आनंदवीर या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत चार भाग्यवान विजेत्यांची पारदर्शक पद्धतीने चिठ्ठी काढण्यात आली. यामध्ये काशिफ शेख, मोमीन इम्रान, अझीम शेख, जब्बार अन्सारी या चार भाग्यवान विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते चार बुलेट बाईक सुपूर्द करण्यात आले. दरम्यान बीड शहरात गेल्या काही दिवसापासून अरेबियन ज्वेलर्सच्या माध्यमातून चालू असलेल्या लकी ड्रॉची नाहक बदनामी करण्याचे प्रयत्न काही लोकांकडून होत असल्याचे समोर आले आहे. याचीच खात्री करण्यासाठी अनेक तक्रारदारांनी अरेबियन ज्वेलर्सच्या चौथ्या ड्रॉमध्ये स्वतःची हजेरी लावून सर्व बाबी तपासत अफवावर विश्वास ठेवू नका असे आवाहन केले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.